Shriram जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनेही सांगितली आहेत. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 19 जुलै. आजचे बोधवचन: अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा व त्यांच्या कृपेस पात्र व्हावे. श्रीराम. हे बोधवचन म्हणजे संपूर्ण आध्यात्मिक मार्गदर्शनाचे सार आहे. जीवन परिवर्तन करणारे आहे आणि केवळ आध्यात्मिक साधकांसाठीच नव्हे, तर जीवनातील खरे समाधान शोधणाऱ्या प्रत्येकासाठी दीपस्तंभ आहे. या वचनामध्ये दोन अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. पहिला म्हणजे चिकाटीने संतांचा समागम आणि दुसरा म्हणजे त्यांच्या कृपेस पात्र होणे. या दोन्ही गोष्टी सहज मिळणाऱ्या नाहीत, पण याच गोष्टींमुळे जीवनात शांती, ईश्वर प्राप्ती व आत्मबोधाची प्रचिती येते. रामानंद स्वामींचा संत कबीरांना उपयोग झाला. संत नामदेवांच्या सहवासाने दासी जनाबाईची अवस्था पार बदलून गेली, तर स्वामी परमहंसांच्या सहवासात नरेंद्रचा स्वामी विवेकानंद झाले. श्री समर्थ मनोबोधात म्हणतात, संत अनाथांचे धाम, परमसुख आणि संतोषाचे मूळ. देवदर्शनाच्या तुलनेतही संतांचा सहवास श्रेष्ठ आहे. संतसंग हेच खरे तीर्थ आहे. संत समागमाने मन शुद्ध होते व बुद्धीला विवेक प्राप्त होतो. संत हे भगवंताशी एकरूप आहेत आणि ते स्वतःसाठी काही न मागता इतरांच्या उद्धारासाठी कार्यरत असतात. माणसातले देव म्हणजेच संत. भगवंताच्या कृपेचा सजीव मार्ग म्हणजेच संत होत. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, संत भेटी एकी लाभे, जन्मोजन्मीचे भाग्यफळे.
तुकारामांचा अभंगही संत समागमावर आहे. ते म्हणतात, संत समागम एखादिया परी, राहावे त्याचे घरी श्वानायाती. तेथे रामनामाचे होईल श्रवण, होईल भोजन उच्छिष्टांचे. संतांच्या सहवासाचे महत्त्व उपनिषदापासून भगवद्गीतेपर्यंत सांगितले आहे. भगवद्गीतेत चौथ्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला स्पष्ट सांगतात, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्त्वदर्शिनः. ज्ञानसंपन्न तत्त्वदर्शी संतांकडे जाऊन नम्रतेने सेवाभावाने ज्ञान प्राप्त करावे. भागवतामध्ये राजा अंबरीशाची कथा सांगितली आहे. राजा अंबरीश हा भगवंताचा अनन्य भक्त होता. तो सतत namsmaran, संतसेवा आणि प्रभूचे ध्यान करीत असे. दुर्वास ऋषी त्याच्यावर क्रोधित झाले, पण भगवंताने स्वतः त्याचे रक्षण केले. यात एक सुंदर श्लोक आहे, सावायम सत्संगलब्धम सदा हरिकथा सुधाम. जो सत्संग करून हरिकथारूपी अमृताचा आस्वाद घेतो त्याचे जीवन धन्य होते. भक्त प्रल्हादाच्या भक्तीचे मूळ कारण म्हणजे त्याच्या आईने गर्भवती असताना नारद ऋषींचा सत्संग ऐकला होता. त्या सत्संगाने संपूर्ण प्रल्हादाचे जीवन भगवत भक्तीने झळाळून गेले. आपल्याला संतसंग देहाने झाला तर उत्तमच, नाहीतर संतांचे चरित्र, अभंग, गाथा यांचा अभ्यास करावा. सद्विचार Sadhana, स्मरण, कीर्तन यामध्ये सहभाग घेऊन आपला उत्कर्ष साधावा. या बोधवचनात श्री Maharaj केवळ संतसंग करा असे सांगून थांबत नाहीत. इथे चिकाटीने हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण संसाराची ओढ, कर्मबंधन, मनाचे चंचलपण सतत आपल्याला मागे खेचत असते.
पण जो न थकता, न कंटाळता अगदी अंतापर्यंत प्रयत्नशील राहतो, म्हणजेच संतांचे जीवन, आचार विचार, त्याग, शांती आणि namsmaran याचे अनुकरण करतो, त्यालाच संतांचा कृपाशीर्वाद प्राप्त होतो. पांडवांचे आयुष्य, विशेषतः अर्जुनाचे पाहिले तर लक्षात येते की श्रीकृष्णासारखा संतसखा व सद्गुरूंचा सतत सहवास, त्यामुळे त्याला योग्य मार्गदर्शन मिळाले. अर्जुनाच्या नैराश्यातच गीतेचे अमृत प्रकट झाले. शौनक ऋषींच्या शृंगेरी आश्रमात शुकदेव महाराजांनी 7 दिवस श्रीमद भागवत सांगितले. त्यांनी स्पष्ट म्हटले, कलौ दोष निधे राजन कीर्तनीय हा सदा हरी. कलियुगात दोष जरी भरपूर असले तरी एक मोठा गुण आहे, namsmaran व संतसंग. namsmaran व संतसंग केल्यास मुक्ती शक्य आहे. सद्गुरू श्री गोंदावलेकर महाराजांनी हेच सांगितलं आहे. अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा व त्यांच्या कृपेस पात्र व्हावे. म्हणजेच संतांचा चिकाटीने संग बरोबर नामस्मरणात रस बरोबर चित्तशुद्धी बरोबर भगवत प्राप्ती. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.